लातूर जिल्ह्यातील खंडापूर हे गाव आहे आणि या खंडापूर गावामध्ये जे आहे ते संतांचा MahaKumbh भरणार आहे आणि या ठिकाणी जे आहे त्या सात संतांच्या पादुका देखील या ठिकाणी आणण्यात येणार आहेत आणि त्या सर्वांसाठी भाविकांसाठी दर्शनासाठी खुल्या करण्यात आलेला आहे. मी तुम्हाला दाखवतोय चारशे एकरचं ही सगळी जागा आहे आणि या चारशे एकरच्या जागेवरती जी आहे ती पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातील खंडापूर हे गाव आहे आणि या खंडापूर गावामध्ये ही सगळी तयारी जी आहे ते पूर्ण करण्यात आलेली आहे. मागील दोन महिन्यापासून ही सगळी जी तयारी आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आपण पुन्हा पाहू शकता या ठिकाणी मोठमोठे असे पेंडॉल जे आहे ते तयार करण्यात आलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो त्या ठिकाणी कीर्तनासाठीचा पेंडॉल करण्यात आलेला आहे. आठ ते दहा दिवस हा सगळा कार्यक्रम चालणार आहे आणि त्याची संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी राहता यावं किंवा सगळ्या व्यवस्था व्हाव्या यासाठी देखील आपण पाहू शकता तयारी करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातील जे आहे ते खंडापूर हे गाव आहे आणि या ठिकाणी जे आहे ते वेगवेगळी कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आलेली आहे आणि त्यानुसार सगळी तयारी देखील पूर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीची तयारी आहे जाणून घेऊया. कशा पद्धतीने जे आहे ते या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं MahaKumbh होतोय संतांचा?
संतांचा MahaKumbh खंडापूर गावामध्ये होत आहे, खूप छान होत आहे आणि राहण्याची व्यवस्था स- खूप छान केली आहे. राहण्याची व्यवस्था ते गावामध्ये पहिल्या सुरूच हा मेळावा होत आहे.
हां
इकडं महिलांसाठी राहण्याची जेवणास इकडं महिलाला राहण्यासाठी जेवा जेवणाची सुविधा आहे.
हां हां
इकडं इथं स- हे पेंडॉल आहे पादुकासाठी, पादुकासाठी पेंडॉल आहे तो.
हां इकडे इकडे बघून सांगा. हां हां
हा इकडं कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी आहे.
हां
तर स्वयंपाकाची इकडं सोय आहे, स्वयंपाक वगैरे करणे, जेवणाची संध्याकाळची सोय आहे सगळे.
हां बर
असं खंडापूरमध्ये कुंभ मेळावा भरण्यात आलेला आहे.
बर काय किती संतांच्या पादुका येणार आहेत आणि कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय काय होणार आहे?
सात सात संतांच्या पादुका येणार आहेत तिथं.
हां बर
आणि कुंभमेळा दर्शनासाठी आपल्याला लांब जावं लागत होतं. आपल्या गावामध्ये इथं दर्शनासाठी लातूर जिल्ह्यामध्ये पहिला सुरूच हे कुंभमेळावा भरलेला आहे.
हां
त्याच्यामुळे दर्शनाला सगळे भाविक भक्त येणार आहेत खूप. त्याच्यामुळे इथं भाविक भक्ताचा मेळावा खूप मोठा भरला आहे.
तर एकूणच जे आहे ते संतांचा MahaKumbh लातूर जिल्ह्यातील जे आहे ते खंडापूर या गावामध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला आहे. चारशे एकरहून अधिकचं ही जी जा जे आहे ते जागा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रभरातून जे आहे ते साधू संत या ठिकाणी येतील. त्याच पद्धतीनं वारकरी संप्रदायातील अनेक महाराजांची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. त्यामुळं या कार्यक्रमाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हे सगळे अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम कसा होणार आहे, संतांच्या महाकुंभात काय मंथन होतं याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. सगळे अपडेट व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.